नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या pankaja mundhe या विधान परिषदेच्या आमदारपदी निवडून आल्या. दरम्यान जळगावच्या मेहरुण परिसरात वंजारी युवा संघटना व समस्त लाडवंजारी समाज श्रीराम मंदिर संस्थान यांच्या वतीने फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. तसेच पेढे भरवून समाज बांधवांनी आनंद व्यक्त केला. यावेळी मुंढे समर्थक तथा माजी नगरसेवक prashant naik, ज्येष्ठ समाज बांधव दामोदर पाटील, प्रकाश घुगे, सचिन इखे, अनिल घुगे, भूषण लाडवंजारी, राहुल सानप आदींसह समाज बांधव उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
आज लोकनेत्या पंकजाताई मुंडे या विधान परिषदेवर निवडून आलेल्या आहेत. तर सर्वात पहिले मोदी साहेब यांनी आणि अमित शहा यांचा वंजारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो. त्यांनी विधान परिषदेवर पंकजा यांचं नाव सुचवलं. त्याचप्रमाणे maharashtra राज्यातील देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची टीम या सर्वांनी ताईंना आणि सर्व महाविकास आघाडीच्या आमदारांनी जे या विधान परिषद ताईंना मतदान केलं त्यांचं संपूर्ण वंजारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो. आणि संघर्ष कन्या पंकजाताई मुंडे ह्या आज विधान परिषद विजय झाल्या आहेत. त्यांचा सर्व वंजारी समाजात संपूर्ण maharashtraमध्ये नव्हे तर भारतामध्ये आज जल्लोष गावोगावी सर्वदूर होत आहे. आणि या ठिकाणी jalgaon जिल्ह्यातील वंजारी समाज सर्व ठिकाणी आनंदी आहे आणि संघर्ष कन्यांचा या खऱ्या अर्थाने आज मुंडे साहेबांना श्रद्धांजली मिळालेली आहे की सध्या स-, मुंडे साहेबांनी जे केलेलं कार्य आज भारतीय जनता पार्टीने त्याची परतफेड केल्याची दिसते. त्यामुळे संपूर्ण वंजारी समाजात आनंदाचं वातावरण आहे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.